नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक त्रेचाळीस, आचार्यांच्या पूजनाचा विधी. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला आचार्यांचे पूजन कसे करावे आणि ग्रंथ श्रवण केल्यानंतर काय करावे याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, ग्रंथ श्रवण केल्यानंतर आचार्यांची श्रद्धेने पूजा करावी, त्यांना विधिपूर्वक दान द्यावे, पुराण सांगणाऱ्या व्यक्त्या वक्त्याला नमस्कार करावा, त्याच्या हातात व कानात घालण्याची आभूषणे तसेच रेशमी व सुती वस्त्रे अर्पण करून त्याची पूजा करावी. शिवपुराण ऐकल्यानंतर शिवजींची पूजा करावी. आचार्य ब्राह्मणाला सवत्सधेनू दान दान द्यावे, वस्त्र द्यावे, पळभर म्हणजे चार कर्ष वजनाचे सोन्याचे आसन कर बनवावे, त्यावर ग्रंथाची स्थापना करावी, आसनासहित तो ग्रंथ आचार्यांना दान द्यावा. त्यामुळे मनुष्य संसाररूपी बंधनातून मुक्त होतो. पुराण वक्त्याला महात्मा मानले जाते. त्याला गाव, राज्य, अश्व, गज तसेच यथाशक्ती उपयुक्त वस्तू दान द्याव्यात. त्या योगे मनुष्याचे कल्याण होते. शिवपुराण व अन्य कोणतेही पुराण विधिपूर्वक ऐकल्याने सफल होते, हे मी अगदी सत्य सांगत आहे. हे पुराण शास्त्रार्थाने युक्त, पुण्यदायक आणि मनोहर आहे. हे भक्तीने ऐकले असता सर्व अभिष्ट फले प्राप्त होतात. अध्याय त्रेचाळीसावा समाप्त.